रसिक हो, नमस्कार. मी namdeo garud. माझ्या namdeo garud special teacher ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं पुनश्च एकदा या नव्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. मंडळी, आज मी आपल्यासोबत एका महत्त्वपूर्ण विषयावरती थोडंसं विचार मंथन करू इच्छितो. माझ्या मनात जे विचार पुष्प आहे ते मी आपल्या सर्वांसमोर मांडू इच्छितो. मला सांगायचं असं आहे की कोणत्याही माणसाची प्रतिमा जी असते की नाही, तर ती प्रतिमा ही लोकांच्या मनात कायम कधीच राहत नाही. परिस्थितीनुसार खरं तर ती प्रतिमा बदलत जाते आणि माणूस तोच असतो, फक्त बदलतो तो त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन. स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आयुष्याचा आणि आनंदाचा विचार करणाऱ्यांनाच खरं तर खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची कला अवगत असते, असं माझं प्रामाणिक मत आहे. लॉटरी ही फक्त पैशाचीच नसते बरं का, तर जीवनात चांगली माणसं लाभणं, त्यांची आयुष्यभर आपल्याला साथ मिळणं ही सुद्धा एक फार मोठी प्रकारची लॉटरीच आहे असं देखील मला वाटतं. समाधान ही अंतःकरणाची सर्वात मोठी सुंदर संपत्ती आहे आणि ही संपत्ती ज्या माणसाला मिळाली तोच या जगातील सर्वात सुखी आणि श्रीमंत मनुष्य आहे असं देखील मला वाटतं. मंडळी, आजकाल बऱ्याच वृत्तपत्रांमध्ये शब्दकोडी सोडवण्याचे मथळेच्या मथळे येत असतात आणि त्याच्यावर भरगच्च बक्षिसं पण असतात. मला असं सांगायचंय की शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागत असते, तर आयुष्याची कोडी सोडवताना आपल्या सहनशक्तीची कसोटी लागत असते. मोठेपणा हा वयावर किंवा तुमच्या पैशावर अजिबात ठरत नसतो, तर तो आपल्या विचारांवर खरं तर अवलंबून असतो. कारण पैसा हा जरी जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असला तरी विचार हा माणुसकीचा अत्यंत महत्त्वाचा आणि मूलभूत पाया आहे असं मला वाटतं. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच मला वाटतं विचारांनी सगळ्यांपेक्षा मोठा आणि सरस ठरत असतो. आणि आपुलकीच्या माणसांना जपणं आणि त्यांना सांभाळणं, नाती जपणं, मित्र जमवणं, माणसांची पारख करता येणं, माणसांना ओळखणं, चांगली आलेली जी माणसं आहेत आपल्या सहवासात ती जीवनभर टिकवून ठेवणं हे देखील मला वाटतं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य असतं असं देखील मला वाटतं. माणसं जोडता येतात, पण जोडलेली माणसं टिकवून ठेवणं, त्यांच्या आचार विचारांची देवाणघेवाण जी आहे ती कायम करत राहणं, तसेच चांगली माणसं कोणती नाही का, वाईट माणसं कोणती, हा थोडासा विचार मला वाटतं प्रत्येकाला करता येणं तितकंच आवश्यक आहे. कारण आपल्यासोबत चांगली माणसं कशी वागली, हां, आणि त्यामुळे परिस्थितीत आपल्या माणसांची काय बदलली परिस्थिती, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं देखील मला वाटतं.
पण ह्याला अजून एक दुसरी बाजू अशी की माणूस जो आहे तो परिस्थितीतून परिस्थितीनुसार बदलत जातो आणि बदल म्हणजे परिस्थिती कधी कधी माणसाला बदलायला भाग पाडते. पण सगळ्यामध्ये महत्त्वाचा आहे तो दृष्टिकोन. आपल्यासोबत जो माणूस आहे समोरचा, त्या माणसाचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे ह्याच्यावर हे सगळं ठरत असतं आणि तो त्याला कोणत्या दृष्टिकोनातून पुढे फॉलो करतोय. आणि चांगल्या माणसाला देखील दुसऱ्यांच्या सांगण्यावरून आपण वाईट मानतो, ही आपली चूक आहे. आपण पारख करतच नाही, कुणीतरी सांगितलं आणि ते आपण खरं ठरवतो, ही चूक आहे. ही फार मोठी चूक आपल्याकडनं होते. पण समोरचा माणूस कसा आहे हे दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास न ठेवता मला वाटतं अगदी समोरासमोर जाणून घेऊन जाऊन त्या माणसाची पारख करावी असं मला वाटतं. कारण काय होतं, विसंवादातनं गोष्टी बिघडतात. म्हणून मला असं वाटतं प्रत्येकाने एकमेकांशी संवाद साधता साधताना सुसंवाद घडवून आणला पाहिजे. वाद कधीही कुणी कुणाशी करू नये, कारण वाद काय असतो, वादान वाद घातल्याने साध्य काहीच होत नाही, माणसं तुटतात आणि परिस्थिती पण बदलत जाते. आणि आपण काय करतो, इतरांच्या मनात आपली प्रतिमा वाईट आहे अशी एक आपल्या मनात एक कल्पना निर्माण होते, अशी एक धारणा निर्माण होते. म्हणून शक्यतो वादापेक्षा मला वाटतं संवादाने माणसं जी आहेत ती जोडली जातात आणि माणसांच्या मनातील वेगवेगळ्या भावना ज्या आहेत किंवा त्यांच्या ज्या काही कल्पना आहेत त्या माणसांच्या मनात काय आहेत हे देखील ओळखण्याची शक्ती जी आहे ती आपल्या प्रत्येकामध्ये असावी. खरं तर ती असते, पण ती बघता आली पाहिजे. कारण सगळीच माणसं वाईट नसतात बरं का, किंवा सगळीच माणसं खूपच चांगली असतात असंही नाहीये. म्हणजे त्यांचा स्वभाव जो आहे तो आपल्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध असतो आणि म्हणून प्रवाहाच्या विरुद्ध वाहण्याची जी काही त्यांची सवय आहे हे आपल्याला अजिबात आवडत नसते. माणूस जो आहे त्याची ओळख नसली की म्हणजे समजा एखादा माणूस आपल्याला भेटायला आलाय, पहिल्यांदाच आलाय, त्याला आपण ओळख नळ ओळख नसते म्हणून त्याला आपण वाईट ठरवतो. ओळख नसली की माणूस वाईट होतो आणि ज्याचा त्याचा जो विचार किंवा त्याच्या ज्या सवयी आहेत किंवा दृष्टिकोन आहे हे सगळं आपण विसरून जातो आणि नंतर कुठून तरी आपल्याला कुणकुण लागते की अरे हो, मग आपण जागे होतो. तर असं न करता मला असं वाटतं की दुसऱ्याच्या सांगण्यावर फार विश्वास ठेवू नये, कारण डोळे आणि कान ह्यात खूप फरक आहे. आणि म्हणून माणसांच्या जीवनात चांगली माणसं, मोठ्यांचे आशीर्वाद, मित्र, त्यांच्या सहकाऱ्यांची भावना ह्या सगळ्याच्या आधाराने खरं तर ज्या त्या माणसाची श्रीमंती जी आहे ती ठरत असते. श्रीमंती असेल, पैसा असेल किंवा भौतिक वस्तूंची सुखसोयींची साधनं असतील, ह्या सगळ्याला बघून तुमच्याकडे किती साठा आहे याच्यावर अजिबात ठरत नाही बरं का. याला काहीही महत्व नाही जगामध्ये. कारण जाताना माणूस काय करतो, बरोबर काहीच नेत नाही आणि सगळं माझं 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 म्हणून प्रत्येकाला लुबाडतो, कमावतो, हा त्यामुळं वाम मार्गाने मिळवतो, पण सगळं काही इथेच जागेवर राहणार आहे, आपण काही घेऊन जाऊ शकणार नाहीयेत. तर हे जे आहे, मला वाटतं हे प्रत्येकाने जर अंमलात आणलं तर निश्चितपणे माणूस हा एक भारताचा नव्हे जगाचा सुजाण नागरिक होण्यास अजिबात वेळ लागणार नाही. आजचं विचारपुष्प आपल्याला कसं वाटलं हे नक्की मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.